बिल्डर्स असोसिएशन सोलापूर सेंटरचे सभासद रॉकी बंगाळे यांनी सरकारला चांगले चिमटे काढले, आंदोलनाला चांगली दिशा दिली असं मनोगत युवराज चुंबळकर यांनी व्यक्त केलं. बिल्डर असोसिएशन सोलापूर सेंटरचे सभासद रॉकी बंगाळे यांनी सरकारला चांगले चिमटे काढले आणि आंदोलनाला एक चांगली दिशा दिली. आपल्या असणाऱ्या अडचणी, प्रशासकीय लेवलवरचा आर्थिक नियोजनाचा अभाव, मागच्या दोन वर्षात मतं मिळवण्यासाठी घेतलेले चुकीचे निर्णय हेच याचं मुख्य कारण आहे. पंच्याण्णव हजार कोटीची देय थकीत आहेत हे मोठं दुःख आहे. आर्थिक नियोजन नसताना सुद्धा टेंडर काढणं आणि आमच्या कॉन्ट्रॅक्टर बंधूंना बळी पडून काम करायला लावणं हा या सरकारचा धंदा आहे. या सगळ्याची जाणीव करून देणारं एक प्रखर भाषण बिल्डर असोसिएशनच्या सभासदांनी केलं, याचा आम्हाला अभिमान आहे. असंच आंदोलन तीव्र होत गेलं तर आपण नक्कीच यशाच्या जवळ पोहोचू अशी खात्री वाटते.
महायुती सरकारनं आपल्याला रस्त्यावर आणलंय, ही बी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. शेतकरी झाले, अपंग लोक झाले, आता पीआयचे सभासद आपल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना बी या लोकांनी रस्त्यावर आणलंय. पण या महायुतीच्या सरकारला सांगतो, तुम्ही हे आंदोलन साधा आणि हलक्यात घेऊ नका. सगळे कॉन्ट्रॅक्टर ऑफिसर लोक असं समजू नका. आज हे रस्त्यावर उतरले, उद्या तुमच्या मंत्रालयात घुसल्याशिवाय राहणार नाही ते. माझं पीआयच्या सभासदाला, माझ्या पीआयच्या तुम्हाला मी नवीन आहे, नौका आहे, पण माझं तुमच्या सगळ्याला एक विनंती आहे, लक्षात घ्या. आपला जो हर्षल पाटील सांगलीचा जो आत्महत्या केला, ते आत्महत्या पण एक दिवस आंदोलन केले आणि त्या आत्महत्येचा विषय संपला असं समजू नका. बंधूंनो लक्षात घ्या, ज्यावेळेस एक माणूस आत्महत्या करतो, मला आज आत्महत्या केल्यावर उद्या सकाळी पैसे मिळतात म्हणून करत नाही. तो त्याच्या जीवाला कंटाळून त्याने आत्महत्या केली. ते आत्महत्या केली तुमच्या आमच्यासाठी, त्यांनी आत्महत्या केली, त्याच्या स्वतःसाठी केली नाही. बंधूंनो, मेल्यानंतर पैसा काय कामाचा आहे विचार करा. जर अशी कुठली गोष्ट असली, आज मी मरतो बाबा, उद्या माझं बिल येतं, मी जिवंत होतो, असं काही नाही. त्याच्या घरादारावर सगळं त्याच्या त्याच्या मागे त्याच्या बायको, लेकरा, प्रपंच, आई वडील सगळा वाड्यावर पडलाय. जवान पोरगं घरातनं जाणं म्हणजे सोपं नाही. त्याने अजून बी सांगतो, आत्महत्या त्याच्यासाठी नाही, आत्महत्या आपल्यासाठीच केली, हे तुम्ही लक्षात घ्या, त्याची दखल घ्या. बीआयची एवढी मोठी ताकद आहे, या सरकारला झुकावं.